नाशिक येथील नाशिक पंचवटी पांजरपोळ चुंचाळे शिवार येथे आठ जून रोजी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय नाशिक रोडतर्फे आदरणीय ब्रह्मकुमारी शक्ती दिदी व गोदावरी दिदी यांच्या अध्यक्षतेखाली सहलीचे आयोजन करण्यात आले. गायीचं वृद्धाश्रम म्हणून सर्वश्रुत असलेल्या एस एन पी पीमध्ये साधारणतः पासष्ट राजयोगी बंधू भगिनींनी या सहलीचा आनंद लुटलाय. आठशे पन्नास एकरमध्ये विस्तारलेल्या या वनपरिक्षेत्रात खास सफरसाठी बनवलेल्या ट्रॅक्टरमधून सगळ्यांनी वेगळाच आनंद लुटला. प्रवासात वेगवेगळ्या ठिकाणी मोर, बदक व अनेक जंगली पक्ष्यांचे अवलोकन केले. या ठिकाणी बनवलेल्या लाकडी झोपडीत सर्वांनी ध्यानयोग करून मेडिटेशनचा आनंद लुटला. शेणाने सारवलेली, निसर्ग संपदेने बहरलेली ही झोपडी विशेष आकर्षणाची केंद्रबिंदू ठरली. या ठिकाणी मेडिटेशन नंतर सर्वांनी गरबा नृत्याचा आनंद लुटला. सहलीच्या सुरुवातीला दत्तू शिरसाट, विठ्ठल आगळे यांनी आगळेवेगळे स्वागत केले. दत्तूभाऊ यांनी परिसराची माहिती सांगितली. सर्व कर्मचारी वृंदांनी खूप चांगल्या पद्धतीने पाहुणचार केला. एस एन पी पीचे विश्वस्त हितेश झवेरी यांच्या परवानगीने साकारलेल्या या सहलीचा आनंद द्विगुणित झाला. यामागे आपले स्नेही राजू सांगळे यांचा सूक्ष्म सहयोग कामी आला. एकंदरीत न भूतो न भविष्यती अशा अलौकिक अनुभवांनी संपन्न अशा सहलीचा आनंद सर्वांनी लुटलाय.